Kolhapur जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तीन कर्मचाऱ्यांना चांगलाच दणका दिला. औषध निर्माण अधिकारी युवराज बिल्ले, पणुत्रेचे ग्रामसेवक शांतीनाथ सूर्यवंशी आणि बांधकाम विभागातील शिपाई विजय तांदळे यांना निलंबित करण्यात आले. एकाच वेळी तीन कर्मचाऱ्यांवर झालेल्या कारवाईची सध्या चर्चा सुरू आहे. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातील शिपाई पैसे मोजत असलेला व्हिडिओ व्हायरल झाल्यानं एकच खळबळ उडाली होती. या घटनेनंतर मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस ॲक्शन मोडवर आले. पैसे मोजताना व्हिडिओत असलेला विजय तांदळे या शिपायाला निलंबित केलं. त्यापाठोपाठ जिल्हा परिषदेच्या औषध विभागात अनेक वर्ष ठाण मांडून बसलेल्या आणि घोटाळ्याचा शिक्का असलेल्या युवराज बिल्ले या औषध निर्माण अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आलं. तर शाहूवाडी तालुक्यातील पणुत्रे इथल्या ग्रामसेवकालाही गायरान जमिनीतील वृक्षतोड प्रकरणावरून निलंबित करण्यात आलंय. झेडपी सीईओ ॲक्शन मोडवर आल्यानं बेकायदेशीर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे.